नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण नागिनीचे पानाचे तांबूल पाहणार आहोत. त्यासाठी नागिनीचे पाने घेऊन त्यांचे छोटे छोटे तुकडे करून प्रथम आपण घेत आहोत. छोटे छोटे पानांचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक करण्यास सोपे जाते म्हणून तुकडे करायचे आहेत. त्यानंतर तांबूल करण्यासाठी लागणारे साहित्य आपण येथे घेतलेले आहे. तांबूलसाठी जेवढ्या जिन्नस लागतात तेवढ्या आपण जिन्नस येथे काढून घेतलेले आहेत. तर इथे साहित्य आहे बारीक केलेली सुपारी, गुंजपत्ता, बारीक केलेले ज्येष्ठमध, कात पावडर, बडीशोप, चुना, हे आहे कोहिनूरचे गुलकंद. आपल्याला जे वापरायचे ते आपण गुलकंद वापरू शकतो, तुटी फुटी. आणि या सगळ्या तांबूलमध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणजे हा आहे आसमान तारा. आसमान तारा अशा प्रकारे दिसतो. हा आसमान तारा आपणास पानामध्ये अगदी थोड्या प्रमाणात वापरायचा आहे. तर आता आपण येथे हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये टाकून त्यांना बारीक करून घेऊया. इथे मी गुंजपत्ता घेतला, बारीक सुपारी, ज्येष्ठमध. ज्येष्ठमध पावडर जर मिळाली तर ती वापरली तरी चालते. आत्ता सध्या माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी ते ज्येष्ठमध बारीक करून घेतले होते. आता आपण यामध्ये साधारण छोटा एक चम्मच कात पावडर टाकूयात. हे पहा. त्यानंतर हे अशा प्रकारे आसमान तारा आणि चुना. चुना हा अगदी थोड्या प्रमाणात घ्यायचा असतो, कारण चुन्यामुळे तोंड सोलल्या जाते. तर हे दोन्ही जिन्नस मी यामध्ये टाकून घेते. त्यानंतर येथे आपल्या आवडीनुसार आपल्याला जसे गोड लागते त्याप्रमाणे गुलकंद टाकायचा. येथे मी एक टेबलस्पून असा गुलकंद यामध्ये टाकलेला आहे. आता सगळ्यात शेवट बडीशोप टाकायची आहे. बडीशोप आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे.
आता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे सर्व जिन्नस असे जाडसर बारीक करून घेतले. आता यामध्ये आपणास आपण हे कट केलेले पानाचे तुकडे मिक्सरमध्ये वाटण्यासाठी टाकायचे आहे. अशा प्रकारे बारीक झालेले तांबूल आता आपण येथे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार टुटी फुटी मिक्स करायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, तर आता आपले हे तांबूल खाण्यासाठी तयार झाले आहे.
टॉवेल घे, ज्ञानेश्वर, टॉवेल घे.